हज हाऊस के सम्मान में काँग्रेस मैदान में. हज हाऊस बचाओ, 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 हज हाऊस के सम्मान में काँग्रेस मैदान में, हज हाऊस के सम्मान में काँग्रेस मैदान में.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी. करायचं काय? काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. नाना पटोले, तुम आगे बढ़ो.
हज हाऊस के सम्मान में काँग्रेस मैदान में. बुलंद आवाज कोणाचा? हा बुलंद आवाज हज हाऊस के सम्मान में, हज हाऊस के सम्मान में आज शिंदे सरकारचं करायचं काय? महायुती सरकारचं करायचं काय? अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. हा बुलंद
हा, तर आता आम्ही बाजूला बाजूला थांबतो.
जे हक्काचं आहे तेच करू लागले, जे हक्काचं आहे तेच करू लागले. आम्हाला कायदे येतात, कायद्याचे कायदे तोडणार नाही.
त्यांचा आम्हाला विरोधच नाही ना, आमचंच आहे ना अल्पसंख्याक.
स्वागत आहे.
परंतु ते कुठं असावं
पण ते ते कार्यालय उघडलं नाही पाहिजे. ते त्यांनी तिकडचं कुठले तरी बिल्डिंग घ्या, तिथे कार्यालय उघडा. आम्ही अल्पसंख्याक विकास परिषदचं स्वागत करतो.
त्यांच्यासाठीच राहायला
हा, हे हज हाऊस आहे, हे हज हाऊस राहायला पाहिजे. या हज हाऊसमध्ये कोणतीही प्रशासकीय अं, कामकाज इथे चालू देणार नाही, हे आमची मागणी आहे आणि ते आम्ही ते मंत्री महोदयाला आम्ही कळवणार.
यात्री असतात त्यांच्यासाठीच असायला पाहिजे. लाखो लोक हजला जातात, जागा पुरणार नाही इथं.
नाही.
चला, आपण तिकडे चला. हज हाऊस के सम्मान में.
हज हाऊस के सम्मान में.
हज हाऊस के सम्मान में, हज हाऊस के सम्मान. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
हज हाऊस के सम्मान में,
हज हाऊस के सम्मान में,
काँग्रेस मैदान में,
हज हाऊस के सम्मान में।
हज हाऊस के सम्मान में, हज हाऊस के सम्मान में, हज हाऊस के सम्मान में, हज हाऊस के
काँग्रेस पक्षाचा हज हाऊस के सम्मान में, हज हाऊस के सम्मान में. या महायुती सरकारचा करायचं काय? या महायुती सरकारचा करायचं काय? या महायुती सरकारचा करायचं काय? अरे हज हाऊस के सम्मान में काँग्रेस पक्षाचा.
काँग्रेस मैदान में. आम्ही अल्पसंख्याक विकास विभाग येथे मध्ये कार्यालय त्याचा उघडत आहे, त्याचा शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही जाहीर निषेध करतो. कारण हे हज हजसाठी जाण्यासाठी हे काँग्रेसच्या काळात हे हज हाऊस बांधलेलं आहे. हे महायुती सरकार उगाच अ, प्रशासकीय अ, काम कामासाठी हे हज हाऊस वापरत आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे हज हाऊस फक्त हजीचा जाण्यासाठी वापरण्यात यावे, इतर कोणत्याही कामाला हे हज हाऊस ब- वापरण्यात येऊ नये, अशी आमची शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे मागणी आहे आणि आम्ही मागणी लावून धरणार आहे. जर तुम्ही ब- विकास विकास परिषदचं इथे उद्घाटन केलं तरी पण आम्ही दोन तीन दिवसात याला ता- ताले ठोकू. हे आम्ही चालू देणार नाही आणि हे मग सहन करणार नाही. कोणत्याही परिस्थितीत आम्ही हे कार्यालय हे हे येणार नाही, आम्ही चालू देणार नाही म्हणजे देणार नाही. शहर काँग्रेस समिती हे जनतेसाठी रस्त्यावर आज उतरलेली आहे. हे विषय जे आहे जनताचा विषय आहे, म्हणून हे काँग्रेस कमिटी, शहर जिल्हा काँग्रेस कमिटी हे हे प्रश्न धरून या जनतेसाठी, हे हा जो जनतेसाठी आहे, हे कोणाची प्रॉपर्टी नाही आहे. हे मराठवाड्यातून ते लोक येतात आणि हे उद्देश जे आहे याला पवित्र हजसाठी जाण्यासाठी आहे. आणि हे जे आहे काँग्रेसच्या काळात बांधलेला हज हाऊस आहे, हे महायुतीने बांधलेला हज हाऊस नाहीये. म्हणून त्यांनी लक्षात ठेवा, तुम्ही आपली मनमानी इथे करू नका. कारण हे हज हाऊस बांध बांध बांधलं ते उद्घाटन पण आम्ही आंदोलन केलं, आम्हाला अटक झाली तेव्हा याचं उद्घाटन झालं. इतका आम्हाला संघर्ष करावा लागला या हज हाऊससाठी. म्हणून काँग्रेस कमिटी हे खपून घेणार नाही आणि आम्ही हे विकास, अल्पसंख्याक विकास येथे आम्ही चालू देणार नाही.
तुमची मागणी काय?
हे इथून अल्पसंख्याक दुसरीकडे जाणार. अल्पसंख्याक विभाग जे इथे आलेला आहे त्याचा शहर काँग्रेस कमिटी स्वागत करते, पण हे विभाग इथे नाही, दुसरी बिल्डिंग बांधा, दुसरे कुठेतरी जा आणि तिथे चालवा. इथे आम्ही चालू देणार नाही. सेपरेट फक्त हज हाऊस, फक्त इधर इथं हज हाऊस पवित्र स्थान स्थळ आहे, इथे कोणतंही प्रशा- प्रशासकीय काम आम्ही चालू देणार नाही.